बॉलिवूडचे ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र देओल यांचं वयाच्या 89व्या वर्षी निधन झालं. त्यांच्या जाण्याने भारतीय सिनेसृष्टीवर शोककळा पसरली. धर्मेंद्र यांच्या जाण्याने सिनेसृष्टीमधील अनेकांनी त्यांच्या सोबतच्या आठवणींना उजाळा दिलाय. यामुळे त्यांच्या चित्रपटांच्या, गाण्यांच्या, राजकीय कारकिर्दीच्या आणि ज्यामुळे ते नावारूपास आले त्या अभिनयाच्या चर्चा वाढल्या. यात काही नवीन किस्से सुद्धा समोर आले. त्यातील एक किस्सा हा मराठी सिनेसृष्टीशी संबंधित आहे, ज्याबद्दल कधीच चर्चा झाली नव्हती. काय आहे हा किस्सा, तर ऐका. धर्मेंद्र हे बॉलिवूडचे स्टार आहेत. त्यांनी बॉलिवूडच्या 300 चित्रपटांमध्ये काम केले आहे. मात्र आपल्या लाडक्या ही मॅनने मैत्री खातर एका मराठी चित्रपटात काम केले होते. मुंबईतील चांदिवली स्टुडिओचे मालक हेमंत कदम हे धर्मेंद्र यांचे जिवलग मित्र होते. धर्मेंद्र सिनेसृष्टीतील एवढे मोठे कलाकार असूनही त्यांनी मैत्रीला कधीच कमी लेखले नाही. केवळ मैत्री खातर त्यांनी हेमंत कदम यांच्या मराठी चित्रपटातील एका गाण्यात काम करण्यासाठी होकार दिला होता. त्यावेळी चित्रपटांचे एवढे बिझी शेड्यूल असतानाही धर्मेंद्र यांनी या शूटिंगसाठी 2 दिवसांचा वेळ काढला होता आणि चांदिवली स्टुडिओत हे शूटिंग पूर्ण केले होते. हेमंत कदम यांच्या हिचं काय चुकलं या मराठी चित्रपटातील हे गाणं होतं टांगा सर्जा निघाला दूर धन्याच्या गावा अरे तू धाव. त्या काळी हे गाणं भरपूर गाजलं. विशेष म्हणजे त्यांनी दिवंगत अभिनेते विक्रम गोखले यांच्यासोबत कमालीचा अभिनय केला होता. धर्मेंद्र यांनी मराठीमध्ये जरी एका गाण्यात अभिनय केला असला तरी मराठी सिनेसृष्टीसाठी हा अभिमान आहे.